व्ही आर पवार सारीजमध्ये नवनवीन साड्यांचा महासेल सुरू झाला असून 5 ते 70% डिस्काउंट असल्यामुळं मोठा प्रतिसाद मिळत आहे.
महाराष्ट्रातील साड्यांचा सर्वात मोठा सेल सर्वात मोठ्या साडी शोरूममध्ये सुरू असून दर्जेदार अशा नवनवीन साड्यांचा महासेल सुरू झाला असल्याचं व्ही आर पवार साडीचे संचालक राजेश पवार यांनी सांगितलं. अत्यंत नावाजलेल्या चाटेगल्ली येथील व्ही आर पवार शोरूममध्ये सेल सुरू झाला असून यामध्ये 5 ते 70 टक्क्यांपर्यंतची महिला ग्राहकांची महाबचत होत आहे. यामुळे पारंपरिक आणि अत्याधुनिक महिला ग्राहकांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली आहे. या सेलमध्ये suiting, shirting, dress material, gown, one piece, crop top, kurti, ladies hosiery तसंच प्रीमियम साडी, ब्रायडल शालू, पैठणी, काठपदर साड्या यासारख्या 2,500 ते 3,000च्या साड्या अगदी 500 ते 800 रुपयांना मिळत आहेत. त्यामुळे सोलापूर शहर परिसरातील ग्राहक तसंच लातूर, धाराशिव, पुणे, मुंबई इथून आलेल्या महिला ग्राहकांनी खास सेलच्या दरात असलेल्या मनपसंत साड्या खरेदी करण्यासाठी व्ही आर पवार शोरूमला आवर्जून त्या भेट देत आहेत. या महासेलमुळं तरुणींची मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी झुंबड उडाल्याचं चित्र दिसून येत आहे. तसंच महिला वर्ग आपल्या आवडीच्या साड्या अगदी कमीत कमी दरात मिळत असल्यानं खरेदी करता गर्दी करतायत. या महाबचत सेलचा लाभ घ्यावा असं आवाहन अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार यांनी केलंय.
सध्या 1 तारखेपासून, 1/7पासून आपल्याकडे सेल चालू झालेला आहे आणि अगदी मोठ्या प्रमाणात आम्ही इथे साड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत कस्टमरांना. आणि दरवर्षी कस्टमर जे आहेत सेलमध्ये आतुरतेने वाट पाहतात सेलची, आमच्या सेल लागण्याची. तर तो सेल चालू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये कस्टमरांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आमच्याकडे मिळत आहे आणि कस्टमर फार खुश होत आहेत, कारण की त्यांना आम्ही या खेपेला जे माल आहे एकदम फ्रेश माल आणि तोही अगदी 7%पासून ते 70%पर्यंत आम्ही त्यांना डिस्काउंट दिलेला आहे, मोठ्या प्रमाणात डिस्काउंट दिलेला आहे. त्यामुळे कस्टमर पण फार खुश आहेत आणि एक कस्टमरपासून दुसरे कस्टमर जोडून जोडून परत येत आहेत आणि कस्टमर खुश असल्यामुळे आम्ही पण फार खुश आहोत. आता हे आमचं 15 ऑगस्टपर्यंत आमचं हे सेल चालू असणार आहे. हो, आता आमच्याकडे 100 रुपयापासून सेल चालू होतो आणि लगभग तुम्हाला 2000, 3000, 5000, 10,000 पण तुम्हाला सगळ्या व्हरायटी आमच्याकडे डिस्काउंटमध्ये मिळत आहेत.
व्ही आर पवार म्हणजे एक साड्यांचं सोलापूर नाही तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नावाजलेलं दालन आहे. तिथे तुम्हाला कमीत कमीपासून ते हायेस्ट लाखाच्यापर्यंत सगळ्या साड्या अवेलेबल होऊ शकतात आणि कुठल्याही रेंजच्या, कुठल्याही प्रकारच्या आणि कशाही पाहिजेत तशा मागणीनुसार परत उपलब्ध करून देतात. त्यामुळं 25 वर्ष झाले गेल्या मी इथं सातत्याने येत आहे. आता त्यांचा सेल लागलेला आहे. सेलमध्ये पण असं डिफेक्टिव्ह असतात अशातला भाग नाही, पण एखादा पीस राहिलेला असतो, त्याच्यात वेगळे कलर नसतात म्हणून त्या सेलमध्ये काढलेले असतात, म्हणून ते आपल्याला कमी रेंजच्या मध्ये रेटमध्ये मिळू शकतात. म्हणून मी आज इथं सेलसाठी आलेले आहे.
मी आज व्ही आर पवार सोलापूर यांचं कापड दुकानी 45 वर्षापासून या दुकानी येतो आहे. इथली क्वालिटी, साड्याच्या बाबतीत तिथे अप्रतिम साड्या मिळतात. आज माझा अनुभव मी सांगतो, 45 वर्षात एकही साडी अशी खराब निघाली नाही आणि माझ्या परिसरातील सगळे लोक या दुकानात खास करून येतात. एवढंच नाही तर इथले सगळे ग्राहक येणारे एकदम खुश असतात. कुठलाही माल खराब नसतो आणि इथले सेल्समन असो किंवा मालक असो, किती जरी आपण धावपळ केली, काही जरी केलं तरी व्यवस्थितपणे माल दाखवणं आणि कुणावर रागवणार नाहीत, योग्य रेट देणं, गिरायकाला समजून घेणं, गिरायकाची समजूत घालणं, या जी पद्धती आहेत ती व्ही आर पवारला तोड नाही. व्ही आर पवारकडे एकदम दर्जेदार साड्या मिळतात.